नमस्कार मित्रांनो, चला तर आपण आज एक PLOT visitसाठी जाणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, तर खेड्यापाड्यात आमच्या अशा प्रकारचा रस्ता आहे. ही बगर, बगर म्हणजे आपल्या उपवासाला जी भाकर खातो किंवा भगरीचा भात करतो ते भगरीचं झाड आणि हे आंब्याचं झाड. तर पाहू शकता, हे गावरान आंब्याचं झाड आहे. आता आलेत कलमी आंबे. कलमी आंब्याला येतो वर्षातच आंबा. आता हे पाहू शकता, बांधावरून उतरण्यासाठी पण पायऱ्या केलेल्या आहेत एकदम मस्त अशा स्वरूपात. आणि जुन्या पद्धतीने ज्या प्रकारे आपण एक पीक घेत होतो, अशा प्रकारच्या स्वरूपात एक झेंडू लागवड केली. चला पाहू, शेतकऱ्याच्या कमी खर्चात वापर करून ठिबक वगैरे न करता अशा प्रकारे लागवड. तर मस्त लागवड बी मस्त आहे आणि रोपही चांगल्या प्रकारचे वाढ होत आहे, तरी पाहू शकता. आणि ही एक तूर आणि उडीद. तर उडीद या पिकामध्ये आंतरपीक म्हणून आपण तुरीचं पीक घेतलेलं आहे, ते पाहू शकता. आणि हे जे तार कंपाऊंड केलं आहे, हे कशासाठी असेल, तर हे आहे जे जे जंगली जानवर आहे तिथं त्यांच्यासाठी एक सेफ्टी म्हणून केलेलं आहे, ते पिकांना प्रॉब्लेम देऊ नये यासाठी. ते पाहू शकता, अशा अरुंद रस्त्यातून आपल्याला आता आपल्या PLOT visitसाठी जायचं, हे पाहू शकता. आणि इथल्या शेतकऱ्यांनी एक चांगल्या प्रतीची मदत केलेली आहे की तणनाशकची फवारणी केली, कारण की बांधावरून जाताना गवतातून विचू काट्याची भीती असते. तर पाहू शकता, इकडल्या डाव्या साईडने आपल्या बांधावरील उगलेले झाडं आणि उजव्या साईडने आपली शेती समजा. तर शेतीतून जाताना काय होतं, कधीमधी साप वगैरे काही निघतो, त्यासाठी शेतकऱ्यांनी एक मदत म्हणून फवारणी केलेली आहे तणनाशकची. त्यामुळं गवत वगैरे सर्व जळून गेलेलं आहे. आता हे पाहू शकता, एक एक बारीक वडा. हे वड्याचं काम काय असतं, जे शेतात पाणी साचलेलं आहे ते मुरतं आणि ते एक वड्यात मार्फत वड्यात पाझरून पाझर पाणी बाहेर येतं आणि ते नदीला जाऊन मिळतं. तर पाहू शकता, तर ही आहे पुढं बाजरी. तर बाजरी बी दाट झाली का काय काय नको. ते पाहू शकता, हे आंबा, आंब्यावर दुसरा वेल काहीतरी त्यावर गेलेला आहे. ही बाजरी, बाजरीला पण कणसं आलेले आहेत आता. आणि हे बाजरीतले आंतरपीक. आता हे आंतरपिकाचं काय झालं आहे, वाटोळं झालं काय काय. हे बाजरीत काय केलं, बाजरीत मला वाटतं दाट झाली बाजरी आणि त्यामध्ये आंतरपीक उडदाचं घेतलं, तर उडीद हा खराब झाला. तर पाहू शकता अरुंदा आणि पुढं सीताफळ. आमच्या जंगली भागातील गावात राहणाऱ्या लोकांसाठी एक मस्त खाद्य सीताफळ आहे. चांगल्या प्रतीचं पावसाळ्याच्या दिवसात खायला भेटतं श्रावण महिन्यात. तर पाहू शकता. आणि पुढे आली आता नदी. तर रात्री भयान अशा स्वरूपात पाऊस झाला होता आमच्या गावाकडं. तर पाहू शकता हे खेकडे, हे पाऊस झाला की जमिनीकडं पळतात पाण्यातून बाहेर. तर पाहू शकता नदीला तर भरपूर पाणी आहे. आता पलीकडे जायचं म्हटल्यावर आता पॅन्ट भिजती, त्यामुळं पॅन्टला आपल्याला आता दुमडावं लागेल. तर पॅन्ट दुमडून घेऊ आपण आता. दुमडा दुमडा तर काय पडतो का काय काय आता, यायला अवघड झालं. हे चिखलाने पाय भरल्यामुळं दगडावर पाय ठेवताना सटकवतोय.
पाणी तर भरपूर आहे नदीला. पॅन्ट तर आपण घेतली दुमडून आता, पण पाहू किती खोल पाणी आहे. तर काही या अगोदर आपण काही इकडे गेलेलो नाही, पहिलं आपण गाडीवर यायचो. ते पाहू शकता नदीला पाणी आलेलं आहे. रात्री पूर आल्यामुळं आता तर भरपूर वेळ झाला, त्यामुळे पूर वसरून गेला. म्हणजे एक वसरून गेला म्हणजे पुराचं पाणी कमी झालं. ते पाहू शकता या साईडने काही पाणी व या साईडने वरच्या साईडने एक मोठा तलाव आहे, त्या तलावातून सांड्यातून पाणी येतं. आता पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळं जो सांड्यातून थोडंफार जे प्रवाह वाहणारं पाणी ते थोड्या प्रमाणात येतं आहे. पाहू शकता एकदम खळखळ खळखळ पाणी जात आहे, स्वच्छ पाणी. पूर घेऊन गेल्याला जास्त वेळ झाला की स्वच्छ पाणी वाहतं, जर लगेच लगेच पूर आला तर थोडंसं गढूळ पाणी होतं. ते पाहू शकता पार इकडं नदीच्या बाहेर पार रस्त्यावर पाणी गेलं आहे. आता आपल्याला पुढं जायचं आहे आपल्या प्लॉटवर. आपल्याला तर वेळेची थोडीशी गांभीर्य घेऊन आपल्याला जावंच लागेल. ते पाहू शकता आता पॅन्ट खाली करावं लागेल आता, नाही तर मच्छर वगैरे भरपूर प्रमाणात झाले या पावसाच्या ह्याच्या वातावरणामुळे गवत वगैरे झालेलं आहे. हे गवत तर इथल्या शेतकऱ्यांनी थोडं कट केलं आहे रस्त्यामुळं. रस्ता थोडासा अरुंद असला ना तर काय होतं, चिकट्याचा प्रॉब्लेम तुम्हाला तर सांगितलंच आहे मी. त्यामुळं इथल्या शेतकऱ्यांनी इथलं गवत वगैरे कट करून घेतलेलं आहे. तर पुढे एक नदी आली, हिला पण किती पाणी काय माहिती. पाण्याचा प्रभाव थोडा कमी वाटतो आहे मला, पण तरी पण पाणी भरपूर प्रमाणात आहे. पाहू आता इथं किती खोल पाणी, कमीत कमी मला वाटतं गुडघ्याच्या लेवलने पाणी असेल. तर वरच्या दिशेने या पाण्याला जास्त प्रवाह आहे, म्हणजे वेग आहे थोडासा. तर पाहू शेतकऱ्याचा मुलगा आहे तर आपण अशा पाण्याला तर काय कधी पण खेचून जाऊ. हे पहा एकदम खळखळ खळखळ अशा स्वरूपात पाणी वाहत आहे. असा आनंद घ्यायचा असेल तर आपल्याला आपल्या गावाकडे यावं लागतं. गावाकडे अशा स्वरूपात डोंगरदऱ्यातून वाहणाऱ्या नद्या ह्या तुम्हाला खळखळ पाण्याने वाहणाऱ्या आवाजातून एकदम असं मंत्रमुग्ध करतात. तर पाहू शकता आता आपल्याला नदीत खेळायचा वेळ नाही. तर पाहू शकता इथं खेकड्यांची झुंज लागली. आता ही झुंज आपण एक काठीने सोडू, काय झुंज चालली यांची हे पाहू शकता. ही झुंज आहे का नवरा बायको लव्ह मॅरेज चालू आहे यांचं. हे पाहू शकता कसा खेकडा धरतोय काठीला, डोळे करून बघतोय काय. हे पहा खेकडे. चला आता आपला पुढील आपल्या PLOT visit वर जायचं आहे आपल्याला. तर PLOT visit च्या जवळ आपण आलेलो आहोत आणि हे आपले पूर्वीच्या टोमॅटो लागवडीच्या जागेवर आपण एक उन्हाळ्यातील टोमॅटो संपल्यानंतर त्याच बेडवर त्याच मल्चिंगवर दोडका आणि कारल्याची लागवड केली. हे पाहू शकता चांगल्या प्रतीची लागवड झालेली आहे आणि त्यावर लगेच नागाळी आली आली काय तर नागाळीने प्रादुर्भाव केला आहे थोडाफार. हे पाहू शकता, मस्त प्रकारे अशी काकडी आणि कारल्याची लागवड केलेली आहे. आता यामुळे काय होतं, आपला खर्च वाचतो. त्याला सुतळी वगैरे नंतरची बांधणी ही करण्याची गरज नाही. आता या टोमॅटोच्या वेलावून झाडावरून डायरेक्ट वेल वर तारीला जाणार. हे पाहू शकता, नर्सरीत रोप तयार केलेलं. आणि एक मिरची, हे टोमॅटोत लागवड केलेली एक मिरचीचे झाड आहे इथं. हे भयान असं पीक आलं, त्याला फळधारणा झालेली आहे. काळी ज्वाला मिरची.